हॅलो नमस्कार. तर आपल्याला आठवडाभर लागणाऱ्या भाज्या लवकरात लवकर कशा तयार होतील आणि त्यासुद्धा चमचमीत आणि रस्सेदार कशा होतील, तर आपण रविवारी शेंगदाण्याची चटणी, खोबऱ्याचे पातळ काप करून त्याचं कूट आणि कांदे थोडेसे परतून घेऊन तेलावर त्याची ग्रेव्ही असं जर तयार करून ठेवलं तर आपल्याला रस्सेदारसुद्धा भाज्या होतील. आणि शेंगदाण्याच्या कुटावर वाफेवर ज्या भाज्या आपण करतो, फ्लावरची सुकी भाजी किंवा ही आपली भेंडीची भाजी म्हणा, आपण वाफेवरच करतो, त्यातसुद्धा शेंगदाण्याचं कूट आम्ही घालतो. तुम्ही खोबरं वगैरे घालत असाल, पण ज्या भागात जी पद्धत आहे ते घालतं. तर आम्ही शेंगदाण्याचं कूट वाफेवरच्या भाजीला थोडंसं वापरतो. तर हे असं जर करून ठेवलं तर आपल्या भाज्या ग्रेव्हीसहित आणि मस्त अशा रस्सेदार पण तयार होतात आणि शेंगदाण्याच्या कुटाच्या वाफेवरच्या भाज्या पण सुंदर तयार होतात. तर आठवडाभराची तयारी ठीक आहे, जास्त दिवस पण नाही फ्रीज म्हणून जास्त कांद्याचं वाटण, तर आठवडाभरासाठी ठीक आहे. तर मी तर असं करून ठेवते, तुम्ही ठेवता का? तर व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.